ठरलं तर मगच्या आजच्या एपिसोडमध्ये आज आपण पाहत आहोत की सायलीने सगळ्यांना सांगितलेलं आहे की आज आपण शेती करणार आहोत आणि तिने सगळ्यांना एक एक वेगळ्या वेगळ्या भाज्यांचं बी दिलेलं आहे आणि ती सांगते की जो शेतकरी असतो आपल्याला हे पुरवण्यासाठी खूप मेहनत करत असतो, तोही पाणी ऊन सहन करतो, चिखलामध्ये तो भाजी लावतो आणि मग ती आपल्यापर्यंत पोहोचते आणि आपण एकही क्षण वाट न पाहता म्हणतो की ही भाजी मला आवडत नाही आणि मी नाही खाणार. त्यामुळे आपण जोपर्यंत हे स्वतः करून नाही पाहणार, जोपर्यंत आपल्याला त्याची मेहनत नाही समजणार, तोपर्यंत हे बंद नाही होणार. त्यामुळे आज आपण स्वतः हे सगळं करणार आहोत. आणि यावर ज्या आजी असतात त्याही सहमत होतात आणि त्या म्हणतात की सायली जे म्हणत आहे ते बरोबर आहे. इकडे रविराज प्रतिमाला दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी तयार करत असतात, पण प्रतिमा त्यासाठी तयार नसते. त्यांचं असं म्हणणं असतं की ही सगळी ट्रीटमेंट घेऊन काही फरक होत नाहीये, मी सगळ्या गोष्टी विसरत आहे आणि नागराजला हेच हवं असतं आणि तोही त्यांना सहमत होतो. पण रविराज म्हणतात की एखादी गोष्ट विसरणं हे नॉर्मल आहे. त्यावर प्रतिमा रविराजला म्हणते की तुम्ही जी गोष्ट केली काल परवा ती तुम्ही विसरता का आणि ती केलीच नाही असं वाटतं का? यावर रविराजला काय बोलावं हेच समजत नाही, पण तरीही ते त्यांना समजवतात आणि म्हणतात की तू अगोदर कशी होतीस जेव्हा इथे आली होतीस तेव्हा आणि आत्ता कशी आहेस हे तू स्वतःचं स्वतः चेक कर. इकडे सायलीने सांगितल्याप्रमाणे सगळेजण म्हणतात की आपण तसंच करूयात आणि सगळ्यांना ती वेगवेगळ्या गवार, भोपळा या वेगवेगळ्या बियांचं जे आहे ते शेती करायचं सांगते आणि आत्ता आपण कुंड्यांमध्ये लावूयात आणि नंतर जेव्हा कुंड्यांमध्ये ती रोपं येतील त्यानंतर मग आपण ती जी आपली बाग आहे त्याच्यामध्ये लावायचं आणि आपण सगळ्यांनी याची काळजी घ्यायची की ती रोपं उगवली जातील, मोठी होतील, त्यांना उन्हापासनं पावसापासनं सांभाळायचं, परत त्यांना जे मोठे होतील त्यानंतर त्यांचं संगोपन करायचं, पाणी द्यायचं, ही सगळी आपली जबाबदारी असेल. आणि त्यावर प्रतापराव तयार होतात आणि कल्पनालाही म्हणतात की चल आपण करूयात. त्यावर पूर्णा आजी त्यांना थांबवते आणि म्हणते की सुरुवात मी करणार. यावर अर्जुन त्यांना म्हणतो की तू तिथेच बस, मी तुला माती टाकून देतो, तू फक्त बी टाक. आणि त्यानंतर सगळेच जण आनंदाने हे सगळं करायला तयार होतात. प्रत्येकजण आपापली कुंडी घेतो आणि आपल्याला दिलेलं बी, कोणाला दुधी भोपळा, कोणाला गवार, कोणाला काही, तर ते आपापल्या कुंडीमध्ये माती टाकतात आणि त्यानंतर त्यामध्ये बी टाकतात. इथे कल्पना आणि सायली सगळ्यांसोबत मिक्स झालेली दिसत आहे. यामुळे अर्जुनलाही खूप आनंद होतो की सगळेच जण मिळून मिसळून हे करत आहेत. इकडे प्रतिमा खूपच चिडलेली असते आणि त्रासलेली असते की माझ्यामुळे सगळ्यांना खूप त्रास होतोय.
पण रविराज म्हणतात, तिला खूप समजवतात आणि म्हणतात की तू आपल्या कुटुंबासाठी हे सगळं करशील याची मला खात्री आहे. आणि तिला आठवतं की सुरुवातीला जेव्हा ती आली होती ती कशी होती आणि ती काही कोणाशी बोलायला तयार नव्हती, पण आता ती सगळ्यांमध्ये खूप नॉर्मलपणे वागत आहे. कोणी चुकलं तर खडसावून सांगत पण आहे. त्यानंतर इकडे हे सगळं चालू असताना तिथे अस्मिता येते आणि त्यांना विचारते की हे काय चालू आहे, आणि जेव्हा तिला समजतं की हे बागकाम आहे तेव्हा ती वापस जायला निघते. त्यावर पूर्णा आजी म्हणते, तू इकडे फक्त नाश्ता करायला आली आहेस ना? त्यावर ती म्हणते, नाही, मी माझ्या सासूबाईंच्या गोळ्या घ्यायला आले होते, पण जाता जाता मी भेटायला आले. त्यावर पूर्णा आजी म्हणतात, तुझ्या सासूबाईंचा जो डॉक्टर आहे तो तर ST स्टँडकडे आहे आणि आपलं घर त्या रस्त्यात पडत नाही. तर त्यावर सगळेजण हसायला लागतात की अस्मिताताई मुद्दाम इथे नाश्ता करायला आलेली आहे आणि ती फक्त सासूबाईंच्या गोळ्यांचं कारण देत आहे. आणि त्यानंतर तिला सगळेजण बागकाम करायला सांगतात, पण ती सगळ्यांना सांगते की मी आत्ताच मेनिक्युअर पेडिक्युअर केलेला आहे आणि माझ्या नेल्सचं पण मी काम केलेलं आहे. माझ्या सासूंनी एक बाई बोलवली होती स्पेशालिस्ट आणि तिने माझं सगळंच केलेलं आहे, त्यामुळं मी हे सगळ्या चिखलामध्ये हात वगैरे घालणं काहीही करणार नाही. आणि हे सगळं ऐकून सायलीला एक भन्नाट आयडिया सुचते आणि ती जोरात ओरडते सुचलं म्हणून. पण सगळ्यांना तिला सांगायचं नसतं म्हणून ती म्हणते की मला नाश्ता काय बनवायचा हे सुचलेलं आहे, कारण अस्मिताताई आलेल्या आहेत तर त्यांच्या आवडीचं मी बनवते. हे ऐकल्यानंतर अस्मिता आणि तन्वीला हेच कारण हवं असतं. इकडे अर्जुन सायलीला रूममध्ये घेऊन येतो आणि म्हणतो, तुला नाश्त्याचं सुचलेलं नव्हतं तर दुसरं काहीतरी होतं, सांग मला. यावर सायली सांगते की साक्षीकडे दुसरं राहिलेलं पेंडंट आहे की नाही हे चेक करण्याची मला आयडिया सुचली आहे. Thank you.